नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती होणार विविध उपक्रमातून साजरी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे करण्यात आले होते. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे उपनेते माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या सहकार्याने शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पंधरा जुलै रोजी ही आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध चर्चा करण्यात आली. तसेच विशेषतः अठरा जुलै ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्सव अकोला जिल्ह्यात साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्याची तपासणी शिबिर यासह विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने या आढावा बैठकीमध्ये करण्यात आला. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता ग्रामीण व शहरी भागामध्ये स्वाक्षरी अभियान राबवून केंद्र शासनाकडे व राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचा संकल्प शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या आढावा बैठकीत करण्यात आला. या बैठकीला शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, शिवसेना अनुसूचित जाती महानगर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा उपजिल्हा प्रमुख भिकाजी अवचार, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका प्रमुख स्वप्नील अढवसह शिवसेना मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अठरा जुलै ते एकतीस ऑगस्ट दरम्यान विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ही जयंती साजरी होणार आहे. याकरिता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने अकोला जिल्हा आणि महानगराच्या वतीने विविध कार्यक्रम राबवून ही जयंती साजरी करण्यात येणार आहे. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने तसेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने अकोला जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे नेते माजी आमदार आदरणीय गोपीकृष्णजी बाजोरिया साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायण गव्हाणकर, शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी तसेच संतोषजी अनासने यांच्या मार्गदर्शनामध्ये ही जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होणार आहे. त्याकरिता एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी बोलावली होती आणि ती बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीला अनुसूचित जाती मोर्चाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.